समृद्धी, यश, धन, ऐश्वर्य मिळवण्यासाठी आपल्याला सेवा करायची आहे. सेवा कोणती, कशी करायची ते सांगते. व्यापार असेल, एखादा व्यवसाय असेल, छोटा मोठा उद्योग असेल, त्या ठिकाणी आपल्याला ही सेवा करायची आहे. रोज आपल्याला श्रीसूक्त किंवा लक्ष्मी स्तवन, लक्ष्मी स्तोत्र वाचायचं आहे. संध्याकाळी जेव्हा आपण दिवे लावतो त्यावेळेस हे स्तोत्र वाचायचं आहे. एक दिवस वाचून चालणार नाही, तर रोजच्या रोज आपल्याला श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे. लक्ष्मीची अखंड कृपा राहावी यासाठी आपल्याला हे स्तोत्र वाचायचं आहे. रोज संध्याकाळी थोडासा वेळ काढून हे स्तोत्र अवश्य वाचा. तसंच देवघरामध्ये तुम्ही श्रीयंत्र, कुबेर यंत्र, कवड्या हे सुद्धा ठेवू शकता. जर हे तुम्हाला ठेवणं शक्य नसेल तर किमान थोडासा वेळ काढून आपल्याला श्रीसूक्त वाचायचं आहे. श्री तुम्हाला ह्या सेवेचा नक्कीच चांगला अनुभव येईल. श्रीयंत्र, कुबेर यंत्र यावर कोणती सेवा करावी याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे.